यानंतर एक महत्त्वाची बातमी आहे. एकोणीस वर्षानंतर अठ्ठेचाळीस शिवसैनिकांची कोर्टाकडून निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. अनिल परब, बाळा नांदगावकर यांचाही यामध्ये समावेश आहे. दोन हजार पाच साली राणेंची सभा उधळल्याचं हे प्रकरण होतं. एकोणीस वर्षानंतर मुंबई सत्र न्यायालयाकडून हा दिलासा देण्यात आलाय. दोन हजार पाच साली शिवसेना सोडून बाहेर पडलेल्या नारायण राणे यांची प्रभादेवीच्या नागू सयाजी वाडीत सभा आयोजित करण्यात आली होती. सामना या शिवसेनेच्या मुखपत्र असलेल्या कार्यालयाच्या बाहेरच ही सभा होती. त्यामुळे संतप्त शिवसैनिकांनी ही सभा उधळून लावल्याचा आरोप पोलिसांनी करत दादर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता आणि त्यानंतर आता तब्बल एकोणीस वर्षांनी हे प्रकरण निकाली लावलंय आणि सर्वांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत जुई जाधव, आमच्या प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. जुई,
अगदीच आपण पाहतोय वर्षा, एकोणीस वर्षांनंतर मुंबई सत्र न्यायालयाने एक मोठा निकाल दिला आहे आणि शिवसैनिकांना हा मोठा दिलासा आहे. ते शिवसैनिक म्हणजे नेते आमदार अनिल परब, मुंबईच्या माजी महापौर श्रद्धा जाधव, बाळा नांदगावकर आणि बाळा नर यांच्यासह अठ्ठेचाळीस शिवसैनिकांनी खरं तर ज्या वेळेला नारायण राणे हे शिवसेना सोडून गेले होते पक्ष, त्या सामना कार्यालयाबाहेर त्यांची सभा होती.
हम्म
तो सभा उधळून लावण्याचा प्रयत्न जो आहे तो सर्वांनी केला होता आणि त्यानंतर हे सगळं प्रकरण सत्र न्यायालयामध्ये गेलं होतं. मात्र सत्र न्यायालयाने आता अठ्ठेचाळीस या शिवसैनिकांची निर्दोष मुक्तता केली आहे. जवळपास एकोणीस वर्षांनंतर हा न्याय त्यांना मिळाला आहे. त्यामुळे निश्चितच हा एक महत्वाचा निर्णय आता सत्र न्यायालयाने दिला आहे. खरं तर जर आपण पाहिलं तर मग ज्यावेळेला नारायण राणे हे बाहेर पडले होते शिवसेनेतून तेव्हा प्रभादेवीच्या नागू सयाजी वाडीत त्यांची सभा आयोजित करण्यात आली होती.
हम्म
मात्र शिवसेनेचे जे मुखपत्र आहे सामना, त्या कार्यालयाच्या समोरच ही सभा घेण्यात घेण्यात आली होती. त्यामुळे संतप्त शिवसैनिकांनी नारायण राणेंच्या या निषेधार्थ घोषणाबाजी देत ही सभा उधळून लावली होती आणि तेव्हापासून हे प्रकरण कोर्टात सुरू आहे.
निश्चितच जुई, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.